जाने दे. चला जॉईन व्हा पटापट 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 पटापट. लई गरमी होते राव. Guideline, community guideline. चला कमेंट करा पटापटा. चांद को जैसे देखता चकोर है. चला सर्वांनी पटापट कॉमेंट करा बाबा. आणि नवीन असाल तर नक्कीच एकदा चॅनलला व्हिजिट करा. आणि मी कॉमेडी शॉर्ट्स अपलोड केले आहे, मी आता जस्ट अपलोड केलेले आहे, ते नक्की बघा. मेन म्हणजे सॉन्ग अपलोड केलेले आहे, सो ते कसे वाटतात तुम्हाला ते नक्की सांगा आणि पटापट कॉमेंट करा. मग राजेश रशीला काय रे दलिंदर आहे हो. नाही बाबा, नाही बाबा, नाही नाही नाही.
फोटोवाला नाही भेटला ना?
हाय राज.
फोटो नाही भेटला आता.
फोटोसाठी गेलो होतो. फोटो
कॉमेंट करा पटापटा पटापटा पटापटा.
तुम्हाला सांगणार त्याच्यातले कोणते?
हॅलो जी, बोलिए कान्हा जी. कहाँ से हो आप? स्वप्नील क्षीरसागर म्हणतात, जेवण झालं का? हो स्वप्नील दादा, आत्ताच जेवण झालं जस्ट. हॅलो हॅलो भैया, कहाँ से हो कान्हैया भैया? सजीत खा पठाण. कशाबद्दल आहे चॅनल? कॉमेडी शॉर्ट्सबद्दल आहे दादा. कॉमेडी शॉर्ट्स अपलोड करतो मी यावर, सो नक्कीच बघा कॉमेडी शॉर्ट्स.
आरुष गेम हाय. किशोर तनपुरे, कुठून मॅडम? किशोर दादा, मी यवतमाळची आहे, बट पुण्यामध्ये राहते. सो नक्कीच जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. रामेश्वर लोखंडे म्हणतात, मॅडम तुम्ही लय भारी दिसता, तुमचं नाव काय? सो माझं नाव आहे Priti Chaphale आणि प्लीज अशी तारीफ नका करत जाऊया. ताई म्हणा मला, माझ्यापर्यंत तुमची तारीफ पोहोचते. No thanks. हां Pathan, okay, no thanks, okay thanks, thanks Sajjad हां पठाणजी. प्रत्येकाने कॉमेंट करा हो, प्रत्येकाने कॉमेंट करा. जे नवीन जुळत आहेत त्यांनी कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. भरपूर मोठ्या प्रमाणात व्हिडिओ अवेलेबल आहात, सो त्याच प्रमाणात लाईक पण होऊ देत जावा. सज्जद पठाण म्हणतात, साजिद खा पठाण म्हणतात, मी पण विदर्भाचा आहे ताई. हो का? अरे वा, अकोल्याचे आहात. अच्छा, अकोल्याचे आहात. मी यवतमाळची आहे. सो सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वात महत्त्वाचं. ऋतुजा ढोले, रामकृष्ण हरी ऋतुजा ताई. चंदू वरघडे, हाय ताई. चंदू दादा नमस्कार. हॅलो, तुमचं लग्न झालेलं आहे का? तुमच्याकडे लग्न झाल्यावर घालत नाही का सचिन दादा? चला पटापट व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून माझ्याशी नक्कीच वार्तालाप करा. सर्वांचे जेवण झाले की नाही? सजित खा दादा, जेवण झालं की नाही? राज चारुल म्हणतात लाईक डन. राज चारुल काही तर बोला. किशोर तनपुरे म्हणतात खूप सुंदर दिसता मॅडम. बरं बा. प्रल्हाद वाघ म्हणतात हाय प्रल्हाद दादा, कुठून आहात तुम्ही? किशोर दादा कुठून आहात तुम्ही? चंदू दादा कुठून आहात तुम्ही? जेवण झालं की नाही सर्वांचं? अरे नाही बाबा, नाही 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 नाही. हो, खूप सुंदर दिसता. बरं, ते त्याबद्दल नाही म्हटलं हो मी, बाकी काही बोला म्हटलं. साजिद खा पठाण, हो ताई झालं जेवण. Okay okay okay. Sahil Parote, मजाक केली किशोरनी. बरं बा. नाही कसं आहे, एकदम ना एखाद्या वेळेस म्हटलं तर ठीक आहे. साहिल प्रल्हाद दादा म्हणतात संभाजीनगरवरून आहेत. ओके. उल्हाट प्रश्नांचं उत्तर नका देत जाऊ ताई. खरंच आहे दादा. राज चारुल म्हणतात हो झालं जेवण, तुमचं झालं की नाही? सो माझं पण जेवण आत्ताच झालं आहे, जस्ट झालं आहे. साजिद खान यांना इग्नोर करायचं. किती इग्नोर करायचं दादा, किती किती किती? असले खरंच सुधरत नाही. किशोर दादा म्हणतात शिर्डीवरनं आहेत. प्रशांत मोरे म्हणतात हॅलो. हॅलो प्रशांत दादा, नमस्कार. कुठून आहात? जे नवीन असाल त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अशी सीसीत बसून बघत जाऊ नका, नुसतेच ऐकत जाऊ नका माझं संभाषण, काहीतरी कमेंट पण करत जावा.
तो पास से देखो. कॉमेंट कॉमेंट कॉमेंट, रुकल्या रुकल्या रुकल्या. चांद के जैसे देखता चकोर है. मागे चुडेल आहे अलमारीवरती. बरं. सजित खान, त्यांना कुठे काही नसते म्हणून असं बरडत असतात. हो, खरंच आहे.
हातानं चांगला लागते.
इथे मला जेव्हा जेव्हा पिल्लू दिसते खूप आनंद होतो, आवाजही ऐकला तरी. <laughs> येईल की 10 वाजताच्या लाईव्हमध्ये. चंदूदादा म्हणतात, ताई तुझं गाव कोणतं आहे? सो चंदूदादा, मी यवतमाळचे आहे, पुण्यात राहते. राजेंद्र दादा म्हणतात, हाय प्रीती. हाय राजेंद्र दादा. राजचरण म्हणतात, प्रशांत दादा म्हणतात, congratulation, you have achieved your first goal. हा, thank you so much Prashant दादा. माझा चॅनल मोनो झाला आहे 28 तारखेला. गौरी जायसवाल, आप ठीक हो? जी गौरी जी, हम गौरी जी, हम बहुत ठीक है, आप कैसे हो? साहिल फरोते म्हणतात, जय श्रीराम ताई. जय श्रीराम साहिल दादा. रामचंद्रन कोकाटे, गुड नाईट ताई. गुड नाईट रामचंद्रन दादा. जेवण झालं की नाही? गौरी जायसवाल म्हणतात, खाना खा लिया आपने दीदी? जी जी गौरी दीदी, हमारा खाना हो गया, आपका हो गया? चंदू दादा म्हणतात, ओके ओके ताई. चंदू दादा म्हणतात, good night. Okay, good night. Radhe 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 Gauri ji. दूर से भी तो पास से देखो. रामनाथ तांबे दादा नमस्कार. नवीन दिसत आहे सो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात तेही सांगा. गार्गी नाईक हाय. गार्गी गौरी जयस्वाल म्हणतात, हम भी ठीक हूँ. ओके. गुड नाईट दीदी. जी गौरिया जी, good night. Bye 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 Gauri ji, bye. बहुत अच्छा लगा आप आए और हमसे वार्तालाप किए. सो सर्वांनी कमेंट करा पहिले. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. राजच्या म्हणतात, वॉच टाईम जेवढा आहे त्याहून कधी मिनूस होऊ शकतो का? हो, होऊ शकतो की. 365 दिवसाच्या वर जर झाले तुमचे दिवस तर मायनस मायनस होऊन जातो. असं तुमच्या चॅनलला 365 दिवस जर कंप्लीट झाले असेल, समजा आज झाले, हां, मग आजपासून आता त्यातून एक एक दिवस निघत जातो ना, मग त्या दिवशी झालेला टाईम पण निघून जातो, वॉच टाईम कंप्लीट झालेला असं. हाय जान्हवीताई, मी आज साईला सांगणार होती की प्लीज जान्हवीताईला घेऊन ये, कारण मी काल देशभक्तला खूप रागवलं. काल पण आले होते ते. खूप रागवलं मी. तर मला म्हणतो, नाही हो ताई, मी मजाक करत होतो. मला माहिती आहे जान्हवी मुलगी आहे म्हणून. सो बट तिचं काहीतरी वेगळंच तिला काहीतरी खटकलं, सो त्याचा राग आला असेल. जी जी गौरिया जी, जरूर करेंगे. इलेक्शन कोण जिंकणार? साहिल, नाही माहिती बाबा. जेवण झालं का गं? हो हो जान्हवीताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं की नाही? राज चारुण म्हणतात हां बरोबर आहे. साईला मी नाही ओळखत गं. हां, तर तरी पण मी म्हटलं होतं काल मला तुम्ही हे होतं ना, सो मी म्हटलं नाही आली ती. महेंद्र मगाडे, दीदी जेवल्या काय? Good night. मी मुंबईमधून आहे. नाईस बोलता. हो महेंद्र दादा, thank you so much. <laughs> माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं की नाही सर्वांचं? अच्छा, वेळ आहे. जी दीदी, गौरिया जी, हम सपोर्ट तो कर देते हैं, कमेंट करते रहिए. सो हम ज़रूर आपके चैनल को ढूंढ लेंगे. राजू सरकाटे, नमस्कार ताई, लाईव्ह राहिल्यामुळे. <laughs> न्यू म्हणतात प्रौढ प्रताप सुंदर पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. नक्कीच न्यू. राज म्हणतात जेवण झालं का? हो राज, माझं जेवण झालं. तुमचं झालं की नाही? रावण राठोड म्हणतात हॅलो माते, प्रणाम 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 भक्ता. प्रणाम माते, प्रणाम प्रणाम प्रणाम. काय म्हणताय, जेवण झालं की नाही? काय म्हणताय यवतमाळचा हालचाल? पाऊस पाणी काय म्हणताय? राज म्हणतात हो. जान्हवीताई म्हणतात बाकीचं कुठे आहेत दादा? नाही, मी ताई माझ्या टायमिंगला नाही आले आहे ना, मी विदाऊट टायमिंग आलेले आहे. माझ्या टायमिंगला सगळे येतात, कारण सगळ्यांना माझा टायमिंग माहिती आहे ना. सो मी ऑड टाईमला आलेली आहे, बाकीचे त्याच टाईमला येतात. राजू सरकाटे म्हणतात आजचा दिवस कसा गेला? लई हॅपी गेला, लई हसली मी आज. रावण म्हणतात भक्त बना ली दिया, भक्त बना दिया माते. <laughs> काय करावं बाबा, लई गरमी होतं रे बाबा आज. हा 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 हा, जमतं पण तुला रावणासारखं हसायला. मुझे लगा पुत्र बोलेंगे. जी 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 जी. पुत्र, वत्स, भक्त एकच आहे सगळं. ताई जेवण झालं का? हो न्यू, माझं जेवण झालं. तुझं झालं की नाही? तुझं नाव पण सांग ना काय आहे तर. न्यू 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 करत फिरत असतोस. हा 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 हा. असं मला ना ते फिलिंग्स येते जे रामायण कधी पाहिलं ना रामायण वगैरे, तर रावण कसा हसायचा ते फिलिंग्स येते मला तू हसलं की. ऑन ओके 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 निलिमाताई ओके.
चांद छुपा बादल में, शर्मा के में. आहे ना ब्ल्यू नेम. हाय नीलिमा. हम्म. आशीष बट जाते म्हणतात, कहाँ खाना खाया क्या? खाना खाया क्या? जी, हमारा खाना तो हो गया आशीष जी, आपका खाना हो गया? रावण म्हणतात, मुझे श्याप आपका पुत्र बना है माते. मुझे सिर्फ आपका पुत्र बनना है माते. जी जी जी. जी वत्स, ठीक है, आज से आप मेरे पुत्र. <laughs> जान्हवीताई, निलिमा हाय करतात, करत तर मला नाही करत. <laughs> जाऊ द्या हो. बट मी निलिमाला ब्ल्यू दिलं. निलिमाताई, एकदा हाय कर. मी तुला पण ब्ल्यू दिलं. जसे निलेश चौधरींना ब्ल्यू दिसला, मला माहिती आहे तुझं डोकं खराब होणार, म्हणून मी तुला पण देऊन टाकलं. आता फक्त अभ्यास. तरी पण हाय हॅलो करत राहतोस. राजू दादा म्हणतात, तारी गाणं म्हणा, आम्हाला ऐकायचं आहे. कुठलं गाणं म्हणू बाबा? हो हो, गाया हो गया. ओके. जान्हवी म्हणतात, निलेश दादा, ती राग करते फक्त तुमचा. ती हाय हॅलो नाही करणार तुम्हाला, ती ओनली ऑन राग करते तुमच्या, कारण रागच माहीत नाही. रावण म्हणतात, हॅलो निलिमा माते प्रणाम. <laughs> आता सगळ्या माता का? स्टार मूवी कुठल्या? <laughs> स्टार गोल्ड मूवी म्हणतात. <laughs> काय रे बा, एका एका मागे एकच फिरता वाटते तुम्ही. <laughs> Star movie, star gold. Somnath दादा म्हणतात हाय. सोमनाथ दादा हाय. आता फक्त अभ्यास. मिमी, तुमची मुलगी लई सुंदर आहे. <laughs> मामी मामी मामी. <laughs> प्रशांत मोरे म्हणतात, ओके निलेश भाऊ, दिसलात तुम्ही.
वातावरण.
रावण राठोड म्हणतात, सभी माते को मेरा प्रणाम. इसका मतलब जानवी माते को भी आपका प्रणाम.
राहते.
<laughs> राजू सर कधी ताई तुम्ही व्हिडिओ बनवता का? हो, व्हिडिओ बनवते की. शॉर्ट व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बनवते. कधी कधी ब्लॉग पण बनवते. रात्री बॅक लाईव्हला सांगा निलिमा का राग येतो निलिमा तुला निलेश दादाचा. हो ग निलिमा, बॅक लाईव्हला येशील. आसाराम ढोडके, आज पार्टी पण आहे रोशन दादाकडे, सो नक्कीच येशील. मॅडम कुठे राहता? आसाराम दादा, मी पुण्याला राहते, मूळची विदर्भाची आहे. अमित कुठून बोलताय? अमित दादा, मी पुण्यावरनं बोलते, मूळची विदर्भाची आहे. स्टार मूवी आंटी, तुम्ही खूप छान दिसता. भावा, अशी उडवीन ना एक याच्यात. आंटी बोलनास तर.
नाही, नाही, मी 10 वाजताच्या आधीच आली. म्हटलं चल 15-20 मिनटं घेऊन घेते आता. आता फक्त अभ्यास, कारण आज निहारिका जरा शांत आहे. नंतर माहीत नाही काय म्हणतं. अकोला येथे राहता का? नाही, नाही, आता एक फक्त अभ्यास. मी यवतमाळची आहे, पुण्याला राहते. राज हसतोय. आसाराम म्हणतात विदर्भ नागपूर का? नाही, यवतमाळ. रावण म्हणतात ये झाटू आंटी नको बोलू. हम्म. कार्तिक भोसले अशा भाषेत नका बोलू बाबा राठोड. सचिन काकडे, जेवण झाले का? राज, तुमचा आवाज खूप चांगला आहे. बरं बा. सचिन काकडे म्हणतात जेवण झालं का? राज म्हणतात तुमचा आवाज खूप चांगला आहे. विनोद दादा म्हणतात ताई नमस्कार. विनोद दादा नमस्कार. आता फक्त अभ्यास. माझं नाव सौरव आहे. ओके ओके सौरव दादा. अमित, एज काय आहे? कशाला सांगू? काय करायला लागते तुम्हाला एजची? धडधाकट दिसतोय ना तुम्ही लोक, तर मला दिसतही नाही, तरी मी विश्वास ठेवतो ना तुमच्या नावावर. रावण, शिवीगाळ नको करू, नाही तर घरी पाठवेन परत. आसाराम डोळके म्हणतात पुणा येथे जॉब करता? हो. राजू सरकाटे म्हणतात ताई तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातले आहे का? मी बुलढाणा नाही, यवतमाळ जिल्ह्याची. संतोष नंदुरकर, नमस्कार ताई. संतोष दादा नमस्कार. सचिन काकडे म्हणतात जेवणात काय खाल्लं आज? मसाले भात. आता फक्त अभ्यास. काय जॉब करता? सांगू नाही शकत, गव्हर्मेंट जॉब आहे. राज म्हणतात काय चाललंय? रावण राठोड म्हणतात तेरा वाद करू दूंगा आंटी बोलेगा तो. प्रियांशी म्हणतात हाय रावण. कुठे गायब होतेस ग प्रियांशी ताई? जान्हवी विचारत होती तुमची टीम कुठे गेली. मी म्हटलं मी विदाऊट टाईम आली मी आज, माझा टायमिंग व्हायचा आहे. सो गणेश जाधव, रामकृष्ण हरिताई. रामकृष्ण हरी दादा. न्यू म्हणतात my name is Rahul. New म्हणजे भूतकाळ विसरून नवीन सुरुवात, नवीन फ्युचर. अच्छा अच्छा, ओके राहुल. संतोष नंदुरकर म्हणतात मी यवतमाळचा आहे. ओके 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 संतोषजी. राजू सरकाटे म्हणतात ताई तुम्ही सर्व्हिस रहेगा? मी सर माझी सर्व्हिस आहे बा, मी गव्हर्नमेंट सर्वंट आहो. आता फक्त अभ्यास. मी येऊ का? ये की. काय झालं पिलं? हां बरं.
सू केली तिनं.
वही तो कमाल आहे ना सर आमची. अंडरग्राऊंड आहे काहीतरी मी. मुजापा मोरे, जेवण झाले का? आजपर्यंत कोणीच नाही विचारलं मला हे क्वेश्चन. तुम्ही विचारला तुमच्या मनात, पण चांगलं आहे, बरं झालं विचारलं, कारण सगळ्यांना माहिती आहे मी अंडरग्राऊंड आहे आहे म्हणून.
मम्मा.
हम्म. हम्म. बरं चला, भेटते मी 10 वाजताच्या लाईव्हमध्ये. हां जोश, मी आलो जोश अमरावती. गजानन दादा नमस्कार. मसाले भात.